गोयचं भाजपचा अध्यक्ष विनय तेंडुलकरन आदलो मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकरचे फोक काढला भाजपा वयल्यान तेरा आमदारांचेर पावपाक पार्सेकर जबाबदार ताणेच मुख्यमंत्री असताना कडली युती तोडली आणि लागून भाजपा अल्पसंख्यांक झाली असो आरोप ताणें पार्सेकरेर केला ते भायर सध्या पार्सेकर सगळ्याच पक्षा वांगडा नाचता अशा उतरांनी ताची धजा मारली काँग्रेसीचं मांद्रेचो आमदार दयानंद सोपटेक राजीनामा दिवपाक लावून भाजपात घेत सांन मांद्रेचो आदलो आमदार लक्ष्मीकांत पार्सेकर चाळवला फुडले वेचणुकेत तो भाजपा आड उभं राहतो सोपटेक भर घेपक्र जबाबदार असा असो ताचो आरोप पण आता तेंडुलकरन तोंड उघडला आणि पार्सेकाराचेर काढला फोग पळयात आमचो खबराकार समीप नार्वेकरन घेतिल्ली ही ताची खाशेली सनसनाटी मुलाखत हांव चॅलेंज करता श्रीपाद नायकाची आज सुद्धा सर्वे करीत मांद्र्या कितलो सो श्रीपाद नायक लक्ष्मीकांताच्या पेक्षा फुडे असा पार्सेकरां निवडणूक लढूनच दाखोवची इंडिपेंडंट आणि साधारणते दोनच येवन दाखवचे आमचे ताका आव्हान आसा आणि ते तर जायत न्ही इंडिपेंडंट लढून हाच सांगता ते आयकुपची माझी तयारी असा कारण तो माझ्यापेक्षा सिनियर उच्च शिक्षित विद्वान मुख्यमंत्री आशिल्लो खरे कोतान मांद्रेच्या जनतेन ताका झिडकारलो कारण कडेन वागणूच अशी आशिल्ली की ताका नाका म्हणून म्हाका दिसता गोंया भितर हिस्ट्रीन पहिले फावट खंयचोय मुख्यमंत्री पडला पयले हो, पहिले फाट पडला आणि त्याचबरोबर फाटल्या इलेक्शन दोन हजार सतराच्या इलेक्शनात जो लक्ष्मीकांत पार्सेकराचो पराभव जालो पळय तो सगळ्यात व्हडलो पराभव उमेदवार इतली सात हजार आनी आठ हजार मार्जिनान खंयचोच उमेदवार ना हेजे अर्थान कळटा की कसे नेतृत्व आमकां भारतीय जनता पक्षाने गोंयाक दिले तेंडुलकर इतल्या उगी रावना फाटले विधानसभा वेचणुके भाजपचे चढसे आमदार पडले आणि ते एकवीसावल्या तेरांचे पावले ते पार्सेकरांच लागून असा सरळ आरोपच ताणे केला तसेच मगो वांगडा आशिल्ली युती पार्सेकरच लागून फुटली नावमत मिळपचे असे भाजपचं अध्यक्ष म्हणतात ह्या सुदीन ढवळेकर त्या मंत्रिमंडळातल्या काढून उडाल आज खरं म्हणजे मगो पक्षाची आणि आुती असे सुधीन ढवळेकर सांगताले त्यांचे अध्यक्ष सांगताले की मन मुख्यमंत्री पदा वेल्या लक्ष्मीकांता काढा म्हणून जाल्यार आमची युती केन्नाय तयार आसा आनी तो मुख्यमंत्री उरलो म्हणून मगो पक्षाचे आणि भारतीय जनता पक्षाची दोन हजार सतरा युती झाली ना जर लक्ष्मीकांताक समज सकयल देंवयल्लो मुख्यमंत्री म्हणून आमची युती जातली आशिल्ली आणि हेच्या पेक्षा एक वीस बावीस सीट त्रेवीस सीट आमचे भारतीय जनता पक्ष मोग पक्षाचे येतले आशिले त्याने नेतृत्व केले मुख्यमंत्री तो आशिल्लो आणि त्याच्या मुख्यमंत्र्याकूच लागून तेरा आमदार निवडून आले कमी झाले एकवीस आले आणि तेरा झाले त्याचे नेतृत्व तो मुख्यमंत्री त्यांनी जबाबदारी आशिल्ली खरी म्हणजे व लोकांना दोष दि्यांना दोष दि्याय आपल्या कार्यकर्त्यांचे शक्ती प्रदर्शन करपाक कर्सेकरां फाटल्याच सप्तकात मांद्र्या आकांतची सभा घेतली निष्ठावंत भाजपा कार्यकर्त्यांची सभा म्हणून सांगून मात तेंडुलकरां पार्सेकरांक्षनिष्ठेचे शेडायला ऐकत राजेश पाटणेकर आणि सोपते पार्टी सोडून गेल्ले आम्ही फाटले हो मुख्यमंत्री असताना हज्या नेतृत्वा सकल आम्ही राजेश पाटणेकर भारतीय जनता पक्षात घेतलो त्यांनी जी निष्ठा खंय गेली व आपण निष्ठावंत आणि किती म्हणतात पण त्याने एक शब्द सुद्धा काढला ना आणि जी दयानंद सोपटेक पार्टीत घेतात त्या वेळाचेर हजी निष्ठा जागी झाली असे कितले वेळा घेतले आम्ही तो अध्यक्ष आसतना निलेश काब्राला घेतलो दुसरे पक्षातल्या तिकेट दिली दोन हजार बारां मायकल लोबोक तिकेट दिली आमचा हळद तिक लोक तिकीट दिली तेका पक्षान घेतलो तिकेट दिली किरण कांदोळकर पक्षान घेतलो तिकेट दिली तो, तो मुख्यमंत्री असताना आमी मडकेकर पार्टीन घेतलो तिकेट दिली मविन गुदिनाथ पार्टीन घेतलो तिकेट दिली निष्ठा म्हण ती कितें आणि निष्ठा किती म्हण ती लक्ष्मीकांत पार्सेकर आमकां शिकोवपाची गरज ना आम्ही सगळे कार्यकर्ते निष्ठावून कार्यकर्त्या पक्षा बरोबर असतात निष्ठावून कार्यकर्तो सहकार्याचे आरोप करना निष्ठावून कार्यकर्तो आपल्या राष्ट्रीय अध्यक्षाक वैट वैट गाळी घालिना तेंडुलकर इतलेचेरूच रावना तो पारसेकरची वाढत चललेली पिराय वयर काढटा आणि सांगता तो खळी च्या काँग्रेसी बरोबर मारता दनपारचो भूस मगो बरोबर -बर, आणि रात जेवण भाजपा बरोबर मार्गाचे कसे सकाळी तो ब्रेकफास्ट करता काँग्रेस मनशांबरोबर दनपारो फिदाल गोव तो जेवता मगो पक्षाच्या अध्यक्षा बरोबर आणि रातचो सिदादी गोवन मिटिंग करता भारतीय जनता पदाधिकाऱ्यांबरोबर तो खरे म्हणजे मनीस कसो असा साठ बी वर्ष झाली म्हणत जाता वया प्रमाणे हे बदलता तशी ती वागणूक अशी म्हाका दिसता कशें आसता दिव पालोवपा येता पळय तेन्ना एकदम मोठ्ठ मागीर नाच जाता दिव तशी परिस्थिती लक्ष्मीकांतची पण असा आमचो खबराकार समीप नार्वेकार आणि व्हिडिओ पत्रकार यशवंत परब